शेतकरी मित्रांनो नमस्कार. भरपूर साऱ्या शेतकऱ्यांनी मार्च एप्रिल महिन्यामध्ये केळीची लागवड केली आहे. पुढील देखील महिन्यात काही शेतकरी केळीची लागवड करणार असेल तर या शेतकऱ्यांसाठी आजचा हा व्हिडिओ खास आहे, कारण की आपल्याकडे मार्च, एप्रिल, मे या तीन महिन्यात उन्हाचा पारा दिवसेंदिवस वाढत चाललेला असतो. अशा जर तुम्ही नवीन केळाची रोपाची लागवड केली असेल तर उन्हामुळे तुमच्या जे नवीन केळाची रोपं आहेत त्यांची मर होते. तर या मर होऊ नये म्हणून व केळीची निरोगी राहावं म्हणून तुम्ही तुमच्या शेतामध्ये तागाची लागवड करू शकता. ही तागाची लागवड कधी करायची, याचा फायदा काय, याविषयी आपण शेतकऱ्यांकडून जाणून घ्या. त्यामुळे शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ पहा, जेणेकरून तुम्हाला सविस्तर माहिती समजेल.
रोप वा ह्यानी जळत नाही ती उन्हाने ह्याने त्याने. एप्रिल मेमध्ये ऊन जास्त असतं, त्यामुळं रोप तरी आम्हाला उशीर झाला लावायला. रोप लावायच्या अगोदरच लावायला लावतात लोक काही, पण आम्हाला उशीर झाला, पंधरा दिवसानंतर लावलं आहे. आणि त्याची आता सावली त्या झाडाला झाली तर तुटाळे वगैरे ही जळत नाहीत त्याच्यामुळं, आणि ह्या झाडाला बी चांगला गारवा राहतो.
अच्छा, गारवा होतो. नंतर याचा उपयोग काय करता तुम्ही? खतासाठी करता का काढून बांधव फेकून देणार तुम्ही?
नाही नाही, खतासाठी उपयोग होतो ह्याचा.
खतासाठी
काढून टाकायचं आणि काढायचं.
लागवड कधी केली पाहिजे याची?
लागवड ह्याची रोपं लावायच्या अगोदरच करतात काय काय लोक, पण आमचा उशीर झाला थोडासा.
अच्छा, फायदा झाला काय तुमचा?
तर फायदा झाला, चांगला फायदा झाला. गार बघा झाडं कशी राहते ती चांगली राहतात ना, एकदम गारवा त्याला झाडाला, म्हणजे झळाईच लागत नाही कसलीच.
अच्छा, ठीक आहे, चालेल, धन्यवाद.
हम्म.
ताग लागवड केल्यामुळे केळीच्या रोपांचे उन्हापासून संरक्षण झाले. त्याचबरोबर ताग हे हवेतील नायट्रोजन शोषून घेऊन जमिनीतील सेंद्रिय कर्ब वाढण्याचा प्रयत्न करते. त्यामुळे नक्कीच ह्याच्या लागवड केल्यामुळे मोठ्या प्रमाणात फायदा होत आहे. शेतकरी मित्रांनो, माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. लवकर भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.